दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप चालू असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर आजच मागवून घ्या, तेही फक्त 599 रुपयात. हो, फक्त 599 रुपयात. विजयी भव आयुर्वेद. संपर्क 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
गावाची भांडणं तुम्ही गेली की मिटत्यात आणि ह्या दोघांचीच तुम्ही आले की पेटत्यात कस काय किंवा तुमच्या जवळ आले?
आणि अण्णा, हीच नाही, ह्यांच्या घरच्या आम्हाला मिटवावं लागतात. हे तरी कुठं नाही का?
हे माणूस नाही शाना. मागच्या वेळेला मी चाललो होतो गावाला तर खुशाला म्हणताय हा शर्ट कोणी दिलाय, तर शुभून दिलाय बायकोला. म्हणलं बायकोनं दुसऱ्या दिवशी शर्ट फरशी पुसाय घातला. विश्वासाचा माणूस मीच आहे ना तुम्हाला.
अहो हे काय पण सांगायला लागले.
बरं नको नको नाही सांगत अण्णा, मरू दे तिकडं.
ऐका ना मग
काय चालला विषय?
नाही काय काय पण
घरातला विषय चव्हाट्यावर मांडायचे काय कारण आहे? तुम्हाला माझा विश्वास नाही का?
नाही जावई.
लोकांच्यात खायला जाता का? ह्याच्यातच जायचं जेवायला तुम्ही?
नाही जावई बापू.
20 लाखाचं काय? 20 लाखा माझ्या परस्पर ह्याच्या नाव टाकायचं आलाय.
नाही जावाय बापू.
काय संजबा?
काय नाही, ती पोरगी पहिल्या नंबरनं पास झाली बघा.
अरे वा वा, दीदी.
तुम्हाला शोधत होतो मी.
हा, हा, हा.
दे पेढा दे.
किती टक्के पडले बाळा?
95.
वा वा, क्या बात आहे पोरी.
पोरीनं माझे नाव कमावलं.
संजबा गरीबीतनं पोरगी शिकवली कडे आहे आणि
एक हप्ता थकलाय माझा, त्याच्यामुळे थोडीशी बँक जरा कुरकुर करते.
मला कधी बोलायचं तू?
काय संबंध आहे?
अरे थांबकी जरा बोलू दे. काय तुझं कालवा कालवा जरा काय म्हणतो मी तिथं कळू की. हा जरा.
आम्ही नाही फ्लेक्स लावला, पण तिच्या शिक्षणासाठी 10,000 हजाराची मदत मी करणार आहे. आणि बोलून का दाखवायचं?
अहो, अष्टमीला तुम्ही 500 रुपये वर्गणी देतो म्हणला, त्या अख्ख्या गावासमोर 50 रुपये सुद्धा दिलं नाही तर.
आपण आपल्या गावाची वर्गणी देऊन का अख्ख्या तमाशाची वर्गणी देत नाही तेव्हा लय टना टना बोलताय मला राव. देतोय म्हणलंय ना राव.
गावच्या विकासाच्या दृष्टीने माझ्या बायकोच्या काळामध्ये मंजूर झालेला रस्ता तुमच्या काळात झाला. प्रथमतः तुमचं हार्दिक अभिनंदन.
अगं सांग की नाव.
नाव सांगू तुला? थांब ग तू. नाव सांगू तुला?
सांग की.
तोंडावर नाव छापीन.
ए, तू काय एवढं सांगती? मी तिला विचारलंय ना, मी तिच्याबरोबर बोलतोय ना.
माझी मैत्रीण आहे. समजलं?
मैत्रीण?
काय बोलायचं नाही.
मैत्रीण तुझ्या, मी तिला विचारतोय, तुझं काय मध्ये?
थांब ग तू, पुढं निघ, झापडच वडीन एक.
आज मला का तुम्ही काम करू लागा थोडं. लागतं की काम ना? हो लागतं काम करू तुला.
तू बी लाग. हा, आम्ही काम करतो, तू बोंबलत हिंड बारामतीला.
तेवढं जेवण घालतो ना. अरे सायली, इष्टी उकली काय तुझी?
ती पोरग तिथं थांबलेलं ताप देतय.
कुठलं?
हाय ती येतंय तिकडून.
त्याच्यात राहायला. चल चल पळ.
काय रे, काय म्हणतात ते?
तू यांचं ऐकायला लागली का? आणि तुम्ही पण?
आम्ही संस्कार दिले त्याला तसे चांगले, असं वागूच शकत नाही तो.
हा हा, साजुकीचा पुतळा.
तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवू नका, ह्यांचीच पोरगी माझ्या मागे लागली.
संजा, आबरूच्या चिंध्या करून वेशीला टाकीन.
उद्याच तुझ्या आत्याला बोलवून घेतो आणि तुझ्या लग्नाचं बघून टाकू. नाही पोरी, हे लांडग आपल्याला जगून देणार नाहीत बघ. त्या परीस तुझा हात पिवळा केलेलं परवडत.